महावितरणाचे अधिकारी मस्त, शेतकरी मात्र त्रस्त. ऐन दिवाळीच्या सणासुदीच्या काळात नियमितपणे विद्युत पुरवठा चालू असावाला पा हवा अशी शासनाची शेतकऱ्यांच्या बाजूने भूमिका असतानाही महावितरण मात्र शासनाच्या या आदेशाला केराची टोपली दाखवताना दिसून येत आहे. सातत्याने लाईन जाण्याची समस्या ही ग्रामीण भागात वरचेवर नित्याची झालेली आहे. यातच गाडेगाव सब स्टेशनवर गाडेगाव परिसरातील तथा त्यांच्या अंतर्गत येणाऱ्या पंचक्रोशातील नागरिकांनी तीव्र संताप व्यक्त करण्यात आलेला आहे. नांदगाव फिटर अंतर्गत जो विद्युत पुरवठा करण्यात येतो त्या विद्युत पुरवठ्यावर ताण येऊन सातत्यानं ते फीडर बंद पडते आणि शेतकऱ्यांना पाणी उपसा कसा करावा याची चिंता सतावत आहे. एकीकडे आसमानी संकट, सुलतानी संकट आणि त्यातून हे महावितरणाचं बेभाट संकट याने शेतकरी पूर्णतः त्रस्त झालेला आहे. ऐन दिवाळीत पाण्याने कावलेल्या शेतकऱ्याला महावितरण सुद्धा त्रास देत आहे. महावितरणाच्या अशा या सुलतानी कारभारामुळे शेतकरी मेटाकुटीला आलेला आहे. खरोखरच यांची महावितरण काळजी घेणार का? शासन यांची काळजी घेणार का? की पुन्हा यांच्या दुःखावर फुंकर घालण्याऐवजी फक्त मोठे मोठे भाषणं देऊन हा राज्यकर्ता थांबणार आहे? या शेतकऱ्यांचं दुःख संपणार का आणि या महावितरणाची मुजुरी संपणार का? या महावितरणाची जोपर्यंत मुजुरी संपणार नाही तोपर्यंत गाडेगाववासी शांत बसणार नाही असा इशारा गाडेगाववासियांनी दिली आहे. बघूया संतप्त गाडेगाववासी काय म्हणाले.
आम्ही गाडेगाव येथील सर्व शेतकरी, आमच्या शेतीला नांदगाव फीडर येथून लाईन पुरवठा होत आहे, पण काही कारणास्तव यांनी हा जो पुरवठा आहे हा लोणी सबस्टेशनला जे गावं येते चार पाच, त्या गावाला सुद्धा जोडलेला आहे. त्याच्यामुळं या फीडरवरील सर्व डी पीवर लोड येत असून डी पीसुद्धा डी पीवर सुचे सुद्धा फेज तुटल्या जात आहे आणि सबस्टेशनवरून सबस्टेश सबस्टेशनवर जो स्ट्रीक लाईन जी आहे ती इथूनही बंद होत आहे. त्याच्यामुळं आमच्या ज्या विहिरीवरच्या मोटर पंप आहे हे जळण्याची दाट शक्यता आहे आणि जर या अतिवृष्टी ज्या अतिवृष्टीच्या काळात जर या मोटर जळल्या तर पंधरा वीस पंचवीस तीस हजारापर्यंतसुद्धा का शेतकऱ्याचं नुकसान होऊ शकते. या नुकसानाला सर्वस्वी महावितरण कंपनी जबाबदार राहील असं मी येथे नमूद करतो. आणि याच्यानंतर आम्ही फार तीव्र आंदोलनाचा इशारासुद्धा येथे देत आहे. हे जर आज आज किंवा उद्यापर्यंत जर आमची लाईन सुरळीत चालू झाली नाही तर परवापासून आम्ही या ऑफिसच्या समोर उपोषणाला बसणार आहे.